चौक जिल्हा परिषद आणि शिवसेना हे नातं फार वेगळं आहे, याचा प्रत्यय प्रत्येक निवडणुकीत येतो. आजही चौक जिल्हा परिषद सेनेचे उमेदवार मोतीराम ठोंबरे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी जी तुफान शिवसैनिकांनी गर्दी केली होती आणि या चौक जिल्हा परिषदमध्ये गेली काही दशके जनतेसाठी जे काम गावागावात शिवसैनिकांनी केलं आहे त्याची तुलनाच होऊ शकत नाही. विजयाची मुहूर्तमेढ आजच शिवसैनिकांनी रोवली असल्याचं परखड मत चौक विभाग प्रमुख सुधीर ठोंबरे यांनी व्यक्त केलं आहे.
आजचं चित्र हा का नवीन नाही, हा गेली पंचवीस वर्ष चाललेला चित्र आहे आणि हा मतदारसंघ आमचा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. आणि शिवसेनेचा बालेकिल्ला टिकवत असताना माझ्याबरोबर जे आमचे पक्षाचे काही सरपंच आहेत, काही शाखाप्रमुख आहेत, काही पदाधिकारी आहेत. आताच तुम्हाला दोन आमच्या छोटेसे गाणे आमचे नेते आहेत ते, राजू मोरे माजी सरपंच, प्रवीण मोरे जिल्हा उपाध्यक्ष युवासेना, ह्या लोकांच्या नेतृत्वाखाली आमचं चांगल्या प्रकारे काम चालू आहे. आणि इथं प्रत्येक शिवसैनिक हा आमचा म महत्त्वाचा आमचा दुवा आहे. त्याच्या आधारे आम्ही प्रत्येक गावात काय समस्या असेल, एखादा माणूस आजारी पडला तो शाखाप्रमुख असो शिवसैनिक असो आमच्या तो तक्रार घेऊन आला तर आम्ही त्याचं तुरंत निरसन करतो. त्या कारणाने आज ही जनता तुम्ही बघितली असेल किती जनता आमच्या पाठीशी आहे आणि त्या जनतेचा प्रेम आपल्याला ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण हे घेऊनच आम्ही पुढं चाललेलो आहे. का आज आपल्याकडे आले त्यांना आपण काय जेवण दिला किंवा त्यांना आपण काय लालच दाखवली असा कुठलाही प्रकार आमच्या विभाग प्रमुख म्हणून माझ्या ह्याच्यामध्ये नाही. त्यामुळं जनता जास्त प्रेम आमच्यावर करते आणि जो उमेदवार शिवसेनेने दिला आहे, मोतीराम ठोंबरे जिल्हा परिषदला, कमलताई भस्मा पंचायत समितीला, अक्षय पिंगले पंचायत समिती कलोते, या तिन्ही उमेदवारांचा भरघोस मताने जास्तीत जास्त कसा रायगड जिल्ह्यात रेकॉर्ड होईल ह्या प्रयत्नात आम्ही शिवसैनिक आहेत.
हा सेनेचा बालेकिल्ला आहे, तरी काँग्रेस शेकापचा काल उमेदवारांनी अर्ज भरला आहे, त्याच्यानंतर या अन्य उमेदवारांनी अर्ज भरलेत. काय सांगाल, भाजपचा उमेदवार पण येत आहे.
जो तो ज्याच्या ज्याच्या पक्ष टिकवण्यासाठी किंवा जो तो ज्याच्या ज्याच्या पक्षात काम करत असतो त्यांनी अर्ज भरला आहे, असा अजून कितीतरी अर्ज भरतील. आपण आपला अर्ज कसा भरला आहे आणि आपण आपल्या लोकांच्या समोर काय मतं मागताना काय विजन ठेवायचा हे महत्त्वाचं आहे, त्यांनी काय विजन ठेवायचं हे महत्त्वाचं आहे. आज लोकं मतं देतील, परत पाच वर्ष आपण त्या लोकांच्यासाठी काय, आता हे समोर जे शिवसैनिक उभे आहेत दिसतात, आम्ही टी व्हीवर बोलतो पण आम्ही बोलण्यापेक्षा आम्ही काम जास्त करतो.
हे महत्त्वाचं आहे.
एक वेगळं संघटन बघायला मिळतंय, म्हणजे खऱ्या अर्थाने तो तो गावातला शिवसैनिक सगळा बघायला मिळतोय. हे सगळं कसं काय नेमकं उभं केलं सगळं?
नाही, सांगितलं काय तुम्हाला, शाखा प्रमुख आमचा त्या गावचा कार्यकर्ता हा अगदी म्हणजे तलागालात काम करत असतो. म्हणजे गावामध्ये एखाद्या समजा कुठल्या समाजाचा आता कुठं सा कुठल्याही समाजाची वस्ती असेल, समजा बौद्धवाडा असेल, आदिवासी वाडी असेल, कुठला मोहल्ला असेल, तिथं त्यांची काही समस्या आली त्याला पहिले काळजी का ह्या समाजाचा हा काम बाकी आहे, मग तो आमच्याकडे येणार, दादा बघा त्याचा तो काम झाला पाहिजे. मग त्याच्यासाठी आम्हाला त्या सैनिकाकडे बघून हा एवढा सांगतोय म्हणजे हा आपला कार्यकर्ता काहीतरी कामाचा आहे, ते सांगून आम्हाला मग त्याचा पाठपुरावा त्या कामाचा करून ती कामं करून द्यावी लागतात. आणि ती कामं जर झाली नाही तर आम्हाला खूप टेन्शन येतं.
काही नाराजी आहे का या वॉर्डात असं काय?
नाही नाही, नाराजी हा काहीच नाही, नाराजी कधीच राहणार नाही. शिवसेना ही नाराजीचा पक्षच नाही, शिवसेना नाराजीचा पक्षच नाही. प्रत्येकाला संधी मिळणार. आता आमची ही शेवटची लढाई, हॅट्रिक मारली का आम्ही गप्प बसणार. जो कोण नवीन चांगला कार्यकर्ता काम कराल पाच वर्ष पक्षामध्ये त्याला आम्ही ती संधी देणार. आम्हाला परत का निवडणूक ठोंबरे कंपनीला लढवायची नाही, ह्या वेळेसच आम्हाला लढवायची नव्हती. पण सगळे चला कार्यकर्त्यांची इच्छा, हॅट्रिक आहे, वरती नेत्यांची इच्छा का तुम्ही दोन वेळा निवडून आला तुम्ही मागं का जाता, सगळ्यांची इच्छा कोणाच्या मोडावा नाही म्हणून आम्ही उभं राहिलो.
काय तेवीस तारखेला काय आकडा बघायला मिळेल? आकडा म्हणजे मला आघाडी किती काय मिळेल?
तेवीस तारखेला हा आकडा तर आमच्या मताने रायगड जिल्ह्यात रेकॉर्ड ब्रेक अशी शेती आला पाहिजे. हां.
तर हे होते सुधीर ठोंबरे, ज्यांनी सांगितलं चौक जिल्हा परिषद आणि दोन्ही पंचायत समितीच्या जागा ज्या आहेत त्या रायगड जिल्ह्यात रेकॉर्ड ब्रेकनी मताधिक्याने निवडून येणार आहेत.